नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त चटपटीत अशी भरली शिमला मिरची. यासोबत तुम्ही नक्कीच दोन पोळ्या जास्ती खाल इतकी ही भरली शिमला मिरची चवीला अप्रतिम होते. जर मसाला आधी तयार करून ठेवलेला असेल तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये भरली शिमला मिरची फक्त पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही करू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून शेंगदाणे आपण अगदी छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांच्या साली फुटेपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. मसाला तयार करताना कच्चे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आधी भाजलेले दुकानातून आणलेले शेंगदाणे वापरायचे नाही आहेत, कारण ते कधी कधी खवट असू शकतात. बघा, शेंगदाणे अगदी छान भाजून झाले आहेत. शेंगदाण्यांच्या साली फुटू लागल्या आहेत आणि शेंगदाणे मी न करपता अगदी छान भाजून घेतलेत. आता आपण भाजून घेतलेले शेंगदाणे एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा, व्यवस्थित भाजले गेले आहेत. यानंतर किसलेले सुकं खोबरं भाजून घेऊया. इथं मी अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घेतलं आहे आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून पांढरे तीळ घालायचे आहेत. तुम्हाला आवडत असतील तर घाला, तीळ नाही घातले तरीही चालतील. तीळ आणि खोबरं आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. तीळ खोबरं भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि खोबरं हलक्या सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर खोबरं आणि तीळ मी तीन चार मिनिटं अगदी छान भाजून घेतलेले आहेत. बघा, एकसारखा रंग आलाय, खोबरं अजिबात करपू दिलेलं नाहीये. बघा, इतका रंग येईपर्यंत आपण खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचे आणि मग यामध्ये दोन टेबलस्पून फुटाण्याची डाळ घालायची आहे. इथं मी फुटाण्याची डाळ घातली आहे. तुम्ही आधी बेसन भाजून घातलं तरीही चालेल. फुटाण्याची डाळ आधीच भाजलेली असते, ती आपल्याला खूप जास्त वेळ भाजायची नाहीये, फक्त ती गरम होईल इतपतच आपण परतून घेणार आहोत. बघा, आता इथं आपण घेतलेली सगळी साहित्य व्यवस्थित भाजली गेलेली आहेत. आता आपण गॅस बंद करूया. ही सगळी साहित्य एका ताटामध्ये काढून घेऊया. ती पूर्णपणे गार होऊ द्या. गार झाल्यानंतरच मिक्सरला लावून याची जाडसर भरड तयार करून घ्यायची आहे. भरली शिमला मिरची करण्यासाठी इथं मी अडीचशे ग्राम शिमला मिरची घेतलेल्या आहेत. बघा, मी अशा लहान लहान शिमला मिरची घेतल्या आहेत. मिरच्या मी आधी स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर त्याची देठं काढून आतून अशा पोकळ करून घेतलेल्या आहेत. यातल्या शक्य तितक्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. अशा लहान लहानच मिरच्या घ्यायच्या, कारण आपण यामध्ये मसाला तयार करून भरणार आहोत. खाताना मग खूप जास्त मसाला मसाला होतो जर मोठी शिमला मिरची घ्याल तर. अशा लहान लहान घेतल्या म्हणजे आपल्याला त्या वाढणं देखील सोपं जातं आणि खायलाही जास्ती मसाला लागत नाही. शेंगदाणे, खोबरं, फुटाण्याची डाळ आणि तीळ जे आपण मिक्सरला लावून घेतले होते, त्यानंतर मी हे मिश्रण असं भांड्यात काढून घेतलं आहे. आणि बघा, मी सगळी साहित्य अशी मिक्सरला लावून जाडसर वाटून घेतलेले आहेत. खूप जास्त जाड ठेवलं नाही आहे किंवा अगदी बारीक पीठ देखील केलेलं नाही आहे. आपल्याला अशीच भरड तयार करून घ्यायची आहे. मिक्सर सलग न फिरवता पल्स मोडवर बंद चालू बंद चालू करून फिरवून घ्यायचं, म्हणजे मग आपल्याला हवं तसं मिश्रण मिळतं. दोन टीस्पून लाल तिखट घेतलं आहे, अर्धा टीस्पून हळद घेतलेली आहे, दोन टीस्पून धणे पावडर, एक टीस्पून जिरं पावडर, एक टीस्पून गरम मसाला, आणि इथं मी आलं लसूण मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. चार कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, बारा ते पंधरा मोठ्या आकाराच्या लसूण पाकळ्या आणि दीड इंच आलं मिक्सरला लावून असा जाडसर ठेचा केला आहे. यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. आणि बरीचशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. शिमला मिरची चटपटीत लागण्यासाठी एका लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबू रस नसेल तर तुम्ही आमचूर पावडर घातली तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं. आणि आता आपण ही सगळी साहित्य आधी हाताने मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये लिंबू रस, आलं लसूण मिरचीचा ठेचा आणि कोथिंबीर घातलेली आहे. त्याच्या ओलाव्यामध्ये आधी हे मिश्रण कितपत ओलसर होतं बघूया आणि मग गरज लागलीच तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आधी फक्त कोरडी साहित्य सगळी मिक्स करून तुम्ही मसाला तयार करून ठेवू शकता आणि मग गरजेनुसार आलं लसूण मिरचीचा ठेचा, कोथिंबीर घालून हवी तेव्हा शिमला मिरची झटपट करू शकता. आपल्याला हवं तितकं हे मिश्रण ओलसर झालेलं नाही आहे म्हणून यामध्ये मी एक टेबलस्पून इतकं पाणी घातलेलं आहे. इथं मी पाणी घातलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल घालू शकता, पण तेल खूप जास्त नको म्हणून मी पाणी घालून हा मसाला ओलसर करून घेणार आहे. तुमच्या गरजेनुसार यात पाणी घालायचं आहे. मी इतका ओलसर मसाला तयार करून घेतलेला आहे. यापेक्षा जास्ती ओलसर करायचा नाही आहे किंवा कोरडा पण ठेवायचा नाही आहे. असा आपण ओलसर मसाला तयार करून घेतला म्हणजे तो शिमला मिरचीमध्ये अगदी व्यवस्थित बसतो. जेव्हा आपण मिरची परततो तेव्हा तो मिरचीमधून बाहेर येत नाही. आता आपण मिरच्या भरून घेऊया. मिरच्या घेताना मी अगदी लहान लहानच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये मावेल एवढा आपण मसाला घालणार आहोत. अगदी हाताने घट्ट दाबून भरायचा आहे, खूप जास्त पण दाबायचं नाही आहे कारण मिरची कशी थोडीशी कवकवीत असते, जास्ती जोराने दाबली म्हणजे ती फुटू शकते. अशी आपण लहान लहान मिरची घेतली म्हणजे ती एखादी मिरची देखील आपल्याला जेवताना पुरेशी होते, खूप जास्त मसाला खाल्ल्यासारखं होत नाही. बघा, मी अशा पद्धतीने मसाला भरून घेतलेला आहे. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, कधीतरी वेगळी चव म्हणून अशा पद्धतीने आपण भरली शिमला मिरची करू शकतो. तयार मसाल्यापासून तुम्ही भरली वांगी करू शकता, भरली भेंडी करू शकता, भरली कारली करू शकता, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भरल्या भाज्या करू शकता. अशाच पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या भरून घेऊया आणि मग पुढची तयारी करूया. बघा, आपण घेतलेल्या सगळ्या शिमला मिरची मी अशा पद्धतीने भरून घेतल्यात. अगदी काठोकाठ आतमध्ये बसेल असा घट्ट मसाला भरून घेतलेला आहे आणि आपण घेतलेल्या मसाल्यांपैकी इतका मसाला शिल्लक राहिलेला आहे, तो आपण पुढे वापरणार आहोत. यानंतर इथं मी गॅसवर कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. तेल हलकं गरम झालं की यानंतर आपण यामध्ये अर्धा टीस्पून राई घालायची आहे. राई छान फुलू द्या. राई फुलून आल्यानंतर अर्धा टीस्पून जिरं घालायचं, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालायची. आता इथं जर तुम्हाला भाजीची ग्रेव्ही करायची असेल तर कांदा टोमॅटो बारीक चिरून फोडणीमध्ये परतून घेतला तरीही चालेल. मी कोरडी भाजी करणार आहे म्हणून मी कांदा टोमॅटो घातलेला नाही आहे. आता आपण एक एक करून भरून घेतलेल्या सगळ्या शिमला मिरची यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, आपण यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. आपण आधी तेलामध्ये वाफेवरच शिमला मिरची शिजवून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवर आपण यावर झाकण ठेवून आधी दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेऊया. दोन तीन मिनिटं झालेत, आता आपण झाकण काढूया आणि शिमला मिरची पलटून घेऊया. थोड्या थोड्या वेळाने अशी बाजू पलटून घ्यायची आहे, म्हणजे मग सगळ्या बाजूने शिमला मिरची अगदी व्यवस्थित शिजली जाईल. बघा, हलकेसे खालून डाग पडलेले आहेत. सगळ्या शिमला मिरची परतून घेऊया. आता आपण यावर पुन्हा झाकण ठेवून वाफेवर मिरची शिजवून घेऊया. जवळपास दहा मिनिटं मी मिरची वाफेवर शिजवून घेतली आहे. मध्ये मध्ये मी मिरची चमच्याने पलटून घेतलेली आहे. मिरच्या आता बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत, तरी देखील पुन्हा आपण पलटून घेऊया आणि बघूया तळाकडून व्यवस्थित भाजल्या आहेत का. बघा, तळाकडून अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. आता एक एक करून सगळ्या मिरच्या पलटून घेऊया. सगळ्या मिरच्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. आता शिल्लक राहिलेला सगळा मसाला आपण यामध्ये घालणार आहोत. आधी मी अजिबात पाणी घातलेलं नव्हतं, फक्त तेलामध्येच मिरच्या शिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण वरून फक्त पाण्याचा हपका मारणार आहोत. खूप जास्त पाणी घालायचं नाहीये. दोन टेबलस्पून पाणी एवढंच आपण घालणार आहोत आणि पुन्हा तीन चार मिनिटांसाठी यावर झाकण ठेवूया. चार पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली भरली शिमला मिरची तयार आहे. भाजीला मस्त सुगंध सुटलेला आहे. बघा, सगळ्या मिरच्या अगदी व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. आपण पाण्याचा हपका मारल्यामुळे थोडीशी ग्रेव्ही देखील तयार झाली आहे. आपण मिरचीमध्ये घातलेला मसाला जशाचा तसा आहे, अजिबातच बाहेर आलेला नाही आहे. गरम गरम शिमला मिरची सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त चटपटीत अप्रतिम चवीची भरली शिमला मिरची तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. या शिमला मिरचीसोबत तुम्ही भाकरी, चपाती किंवा अगदी भात देखील यामध्ये कालवून खाऊ शकता. इतकी चवीला अप्रतिम झालेली आहे. अशाच पद्धतीने भरली शिमला मिरची तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटू या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.